विजयसिंह मोहिते पाटलांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आपल्याला या माढा लोकसभा मतदारसंघात म्हणून तर इथं आलोय, झालाय कार्यक्रम. आम्ही टप्प्यात आल्याशिवाय कार्यक्रम करत नाही. विजयदादा म्हणजे जुनं सोनं आहे. या सोन्याची किंमत त्यांना कळली नाही, त्यांना ओळखता आली नाही. त्याला जातिवंत सोनार लागतो. तुम्हा सर्वांच्या ताकदीचं महत्व काय आहे? विजय दादा आणि तुम्ही सगळे 52 कशी सोनं कसे आहात हे ओळखणारा एकच माणूस देशात आहे, ते म्हणजे शरद पवार साहेब.